आजच्या या आमचे मानव पंथाची बुलंदतोप आमचे दिनकर अण्णा यांची रणधुमाळी चालत असताना त्यानिमित्त या सातपूर एरियामध्ये शिवाजीनगर, दुर्वानगर एरिया असतील या ठिकाणी हिंडत असताना आणि अण्णांची भेट घ्यायची होती. काही कारणास्तव भेट नाही झाली. वाटायचं वाटलं तर का अण्णा बुवा निदान 7-8ला भेटतीलच, पण नेमकं त्यांच्या चौकसभा असल्या कारणानं माझं काही त्यांची भेट झाली नाही. जरी भेट झाली नसल, भेट कधी बी कुठे कार्यक्रमात होतीच, पण त्या ही जी इलेक्शनची जी धुमाळी चालू आहे त्या धुमाळीच्या निमित्तातून आज काहीतरी आमचा जो बापू अण्णाच्या काळातला जो परिवार होता त्या परिवारातली परिचित असलेली सर्वांची फाशीच्या डोंगराची आई म्हणायची, सर्वांची ती फाशीची डोंगराची आई. तर आजच्या मितीला खूप काही वृद्ध झालेले ते, कारण तर त्यांना आवाज सहन होत नाही, त्यांना बोलता येत नाही नीट, म्हणजे अशी. पण त्या मानानं परिपूर्ण त्यांचा 75% आयुष्य आमच्यामध्ये गेलं बापू अण्णाच्या परिवारामध्ये. आणि त्या परिवारातली आठवण म्हणजे एक सांगायची अशी का बापू अण्णा गेले आणि आमच्या इगतपुरी तालुक्याचं माहेर संपलं. तर एक असं मनाला वाटलं, रात्री माझा मुक्काम झाला. मुक्काम होत असताना एवढं काही त्यांनी मला प्रेम दिलं भरभरून. काय असेल नसेल रात्रीपासून असं वाटतं की मी बापू अण्णाच्या परिवारातच आहे आणि बापू अण्णांना जे मला दिलं होतं त्याच प्रमाणाची दिलेली शिकवण आहे. बापू अण्णाच्या सानिध्यामध्ये जे साधू संत घडले, आज त्यांच्या इथं जर गेलं तर जी पहिले साईराज बाबा आणि त्यांचे परतही शिष्य आहे, तीच परंपरा त्या परिवाराचे घडले. हे जे वागणी देत आहे ती वागणी पाहून सगळी मला इतका आनंद वाटला का सुकेण्याच्याच मंदिरात झोपेले का काय. तर मी रात्रभर माझा मुक्काम झाला आहे आणि खूप काही ज्ञानदानाचे जे डोस आहे आमच्या साईराज बाबांनी मला खूप काही शिकवले. धन्यवाद देतो त्यांना. खऱ्या अर्थानं संसारातले लोक आहे, आम्ही अज्ञानी आहे. ह्या बोटाचा तुका त्या बोटावर कोणी उडवायचा आणि आपण त्याला कॅच व्हायचं. पण खरं जे आहे ते बाजूलाच आहे. खरं जे ज्ञान आहे, खरं कशाला म्हणलं गेलं, मानव पंथ कशाला म्हणलं गेलंय, हा जो मानव पंथ आहे पूर्वजांनी जे केलंय त्याच्या पूर्ण काय ज्या रूढी परंपरा असेल साईराज बाबांनी मला जवळजवळ 12-1 वाजेपर्यंत शिकवल्या, त्यांना मी धन्यवाद देतो. पण एक खऱ्याचा खरा व नकट्याचा पारा झालाय अक्षरतः.